आज पत्रकार परिषद घेतली आहे, कशा संदर्भात आहे आणि काय
28 सप्टेंबरला नागपूर कराराची होळी करणार आहे. नागपूर करारामुळेच मध्यप्रांत आणि बेरारमध्ये राहणाऱ्या विदर्भवाद्यांची, विदर्भातील जनतेची आणि राजुरा कोरपणा जिवतीमध्ये राहणाऱ्या विदर्भातील जनतेची फसवणूक झाली आहे. या करारात दिलेली अभिवचनं पाळली गेली नाही, घटनात्मक दुरुस्ती करूनही ती पाळली गेली नाही, 34 वर्ष मंडळ नेमली नाही. त्यामुळे आमचा अनुशेष जो 60,000 कोटीचा सिंचनाचा आहे, दुर्दैवाने एक धरण जे जिगाव टाकळीचं आहे, जे 699 कोटीचं होतं 30 वर्ष आधी, ते 50 पट वाढून त्याची किंमत 34,926 कोटी झाली आहे. 38 कोटी रुपये, 38% त्याचं भूसंपादन पण व्हायचं आहे. आणि इतर सेक्टरमधले सार्वजनिक आरोग्य, उद्योग, ऊर्जा, ग्रामविकास, पिण्याचं पाणी, रस्ते, आदिवासी विकास, समाज कल्याणचे 1500 कोटी, असे 75,000 कोटीचा अनुशेष आहे. राज्याचं सगळ्या मार्गाचं उत्पन्न 5,60,000 कोटी आहे. राज्यावर असणारा कर्जाचा डोंगर 9,83,000 कोटीचा आहे. आणि ज्या ज्या ठेकेदारांनी कामं केली, साबावी असेल, इरिगेशन असेल, MJP असेल, DPCची कामं असतील, आदिवासी नगर विकास असेल, याचे सगळे मिळून 95,732 कोटी रुपये सरकारला द्यायचा आहे. पैसे देऊ शकले नाही म्हणून बँकेच्या नोटीस नंतर 2 ठेकेदारांनी आत्महत्या केली आहे. पैसे जे द्यायला पाहिजे ग्रँट मिळाला नाही म्हणून 2 शिक्षकांनी आत्महत्या केली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही 100 वर्ष राहिलो, ब्रह्मदेवाला मुख्यमंत्री केला तरी विदर्भ महाराष्ट्र सक्षम होत नाही, कारण मुंबई सोन्याचे अंडे देणारी राजधानी असताना सुद्धा हे हाल आहे. म्हणून आम्ही 2 अर्थसंकल्प सरांनी मांडले होते. जर हे राज्य 14-15ला झालं असतं विदर्भाचं तर त्याचं उत्पन्न होतं 41,510 कोटी आणि खर्च होता 41,400, म्हणजे 100 कोटी 110 कोटी शिल्के झालं असतं. 17-18ला झालं असतं तर हे उत्पन्न 54,040 कोटी, खर्च 52,380 कोटी, 1,660 कोटी रुपये शिल्केचं झालं असतं. म्हणून आता आम्ही म्हणतो महाराष्ट्र विदर्भातल्या जनतेला अपील करतो की त्यांनी आता हे सोडून द्यावं, जय महाराष्ट्र करा कष्ट न खा उष्ट. आता त्यांनी एवढंच म्हणावं, ना दान चाहिए ना अनुदान चाहिए, हमें तो सिर्फ विदर्भ राज चाहिए. आणि म्हणून ही आंदोलनाची धग वाढवायसाठी म्हणून आम्ही सातत्याने हे चालू असलेलं नागपूरकरांच्या होळीचं काम याही वर्षी करणार आहोत. जिल्ह्यात ही होळी चंद्रपुरात जटपुरा गेटजवळ गांधीच्या पुतळ्याजवळ, राजुऱ्यात बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ, कोरपण्यामध्ये चौकामध्ये होईल, गांधीजीच्या पुतळ्यासमोर होईल आणि या